मूळच्या धामणगाव रेल्वे अमरावती व सध्या छत्रपती संभाजीनगर येथे राहणाऱ्या सौ राखी मेश्राम सुरजुसे यांना नुकताच स्पर्श सेवाभावी संस्था अहमदनगर तर्फे राज्यस्तरीय कलाविष्कार 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
नृत्यकला व सांस्कृतिक क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात आला. राखी मेश्राम सुरजुसे यांना आतापर्यंत डॉ. APJ Abdul Kalam यांच्या हस्ते विशेष कला पुरस्कार, फिल्म सोसायटी कला अवॉर्ड, राज्य कला गौरव अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले. ETV वाहिनीवर क्राईम डायरी, सोनी वाहिनीवरील क्राईम पेट्रोल यासह अनेक मालिकांमध्ये काम केले असून 2007मध्ये क्या मस्ती क्या धूम सोनाली बेंद्रेच्या नृत्य मालिकेमध्ये त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला. स्पर्श सेवाभावी संस्थेद्वारे हा राज्य कला आविष्कार पुरस्कार पद्मश्री स्वर्गीय सिंधुताई सपकाळ यांच्या सुकन्या ममताताई सपकाळ, सिंधुताईंचे मानसपुत्र विनयदादा सपकाळ, विधानसभा सदस्य प्राजक्तादादा तनपुरे, सौ शुभांगीताई पाटील इत्यादींच्या मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. पुरस्कार घेताना राखी मेश्राम सुरजुसे यांनी सांगितले की, हा माझा सन्मान नसून माझ्या कलेचा सन्मान आहे. सांस्कृतिक क्षेत्रात मी अशीच कामगिरी सदैव करत राहील. त्या त्यांच्या यशाचे श्रेय तिचे वडील माजी सैनिक श्री बाबुलालजी मेश्राम, आई सौ यशोदा मेश्राम व पती श्री धीरज सुरजुसे यांना दिले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.